नमस्कार, मी प्रतीक्षा. माझ्या youtube चॅनलवर तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत. आज ज्या विषयावर मी बोलणार आहे ते म्हणजे अपयशातून यश कसं मिळवायचं. कारण सर्वांनाच आपल्या लाईफमध्ये काहीतरी अचीव करायचं असतं, काहीतरी मिळवायचं असतं किंवा स्वतःचं जे गोल असतं, स्वतःचं जे ड्रीम असतं ते पूर्ण करायचं आहे. पण कधी कधी काय होतं, त्यांच्या प्रयत्नांना यश मिळत नाही. मग त्यामुळं काय होतं, त्यांचा स्वतःचा कॉन्फिडन्स लो होतो किंवा खचून जातात. मला वाटतं सगळ्यात महत्त्वाचा वाटा तुमच्या यशामध्ये आणि अपयशामध्ये तुमच्या पॅरेंट्सचा पण असतो. कारण सर्वच पॅरेंट्सला वाटते की आपल्या मुलाबाळांनी काहीतरी करावं, स्वतःचं एक नाव निर्माण करावं किंवा स्वतःची एक प्रसिद्धी निर्माण करावी, काहीतरी सक्सेस मिळवावं, अशी सगळ्याच पॅरेंट्सची इच्छा असते. पण कधी कधी काय होतं, काही पॅरेंट्स निगेटिव्ह थिंकिंगवाले पण असतात. जेव्हा त्यांच्या मुलांना किंवा मुलींना पहिल्याच प्रयत्नामध्ये यश मिळत नाही, ते स्वतःही खचून जातात आणि आपल्या मुलाचा किंवा मुलीचा पण कॉन्फिडन्स कधी कधी कमी करतात. मुलगा असेल तर मग त्याला खूप ओरडणं की तुझ्यावर एवढा पैसा खर्च केला, जर तुला हे यश मिळवायचंच असतं तर तू पहिल्याच प्रयत्नामध्ये मिळवलं असतं, मग आता तुझ्यानं काही नाही होणार, मग शेती असेल तर तू शेतात कर किंवा मग फॅमिली बिझनेस असेल तर ते कर. आणि मुलगी असेल तर मग तिचं शिक्षण थांबवलं जातं आणि तिचं लग्न केलं जातं. जर त्याच ठिकाणी जर पॉझिटिव्ह थिंकिंगचे पॅरेंट्स असतील ना, तर मग ते त्यांच्या मुलांना खूप सपोर्ट करतील, त्यांना एक पॉझिटिव्हिटी देतील की तुला जोपर्यंत यश मिळत नाही ना तोपर्यंत तू प्रयत्न कर, आम्ही नेहमी तुझ्यासोबत आहोत. पण तू ज्या क्षेत्रामध्ये जातोस किंवा ज्या क्षेत्रामध्ये तुला तुझं स्वप्न पूर्ण करायचं ना त्या क्षेत्रामध्ये टिकून राहा जोपर्यंत तुला यश मिळणार नाही तोपर्यंत. म्हणजे पॅरेंट्सची पॉझिटिव्हिटी आपल्या मुलांबद्दल असणं खूप खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळं मुलांच्या यशामध्ये अपयशामध्ये कुठेतरी मुलांएवढाच त्यांच्या पालकांचा पण वाटा असतो. काही जण असे असतात की स्वतःच खचून जातात. म्हणजे तुम्हाला अपयश आलं की मग त्यांचा कॉन्फिडन्स जो असतो ना तो लो होतो किंवा इतर जे लोक असतील ते पण तुम्हाला म्हणतील की तुला हे नाही जमलं किंवा मग तुझ्याने नाही होणार, मला हे माहीत होतं, कारण आपल्याने हे नाही जमत, हे खूप हार्ड आहे. आणि तुम्हाला जेव्हा त्याच गोष्टीमध्ये सक्सेस मिळते ना तेव्हा असे पण तेच लोक बोलतात की मला तुझ्यावर खूप गर्व होता किंवा मला माहीत होतं की तू हे करणार. म्हणजे लोक जे असतात ना ते दोन्ही बाजूनी बोलतात. त्यामुळे लोकांच्या जजमेंटवरून किंवा लोकांच्या बोलण्यावरून कधीच खचून जाऊ नका. तुमचे जे प्रयत्न असतात ना तर ते तुम्ही नेहमी करण्याचा प्रयत्न करा, कारण प्रयत्न जर केले ना तर यश नक्कीच मिळेल. कारण याच्यामध्ये हार जीत तर होणारच आहे तुमच्या कामामध्ये. जर हारला तर तुम्हाला शिकायला मिळेल की तुम्ही अजून काय करणार किंवा मग तुम्ही का हरलात त्या गोष्टीला पुन्हा फोकस करून कशामुळे हरलास त्याला पुन्हा इम्प्रूव्ह करण्याचा प्रयत्न करणार.
म्हणजे तिथं पण तुम्हाला काहीतरी शिकायला मिळालं. आणि जर जिंकलात तर चांगलीच गोष्ट आहे, तुम्ही आनंद साजरा कराल. पण बऱ्याच जणांना काय असतं की आपण कोणत्या फील्डमध्ये जायचं हेच कळत नसतं. बरेच जण आपले मित्र जातात म्हणून किंवा मग आपल्या गावातील, आपल्या नातेवाईकातील, आपल्या घरातील व्यक्ती त्या फील्डमध्ये आहेत म्हणून जाण्याचा प्रयत्न करतात. आणि आपल्या घरच्यांना पण वाटत असते की आपल्या नातेवाईकातला हा हा या पदावर आहे तर आपल्या पण मुलानं त्या पदावर जावं, म्हणून आपण त्या फील्डमध्ये जातो आणि ते बनण्याचा प्रयत्न करतो. मग तेव्हा काय होतं, आपल्याला अपयश येतं आणि अशा वेळी आपण पुन्हा तिथं खचून जातो. मग आपल्याला आपले पॅरेंट्स पण बोलतात आणि स्वतः पण विचार करतो की त्यांना ते मिळालं तर मला का नाही मिळालं, त्यांनी ते फर्स्ट अटेम्प्टमध्ये केलं तर मला ते का नाही मिळालं. कारण त्यांची स्ट्रेंथ वेगळी असते, तुमची स्ट्रेंथ वेगळी असते. जेव्हा तुम्हाला असा प्रॉब्लेम येईल ना तुमच्या लाईफमध्ये की तुम्ही कोणत्या फील्डमध्ये जावं किंवा काय करावं हे तुम्हाला कळत नाही, तर त्यावेळी काय करा, शांत बसून एक विचार करा. म्हणजे तुमच्यामध्ये असलेल्या स्ट्रेंथ नोट करा आणि तुमचे जे विकनेस आहेत ना ते नोट करा. म्हणजे हे तुमच्या यशासाठी खूप खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्ही तुमच्या स्ट्रेंथमध्ये असलेल्या फील्डमध्ये जेव्हा उतराल ना तर तेव्हा तुम्हाला यश नक्कीच मिळेल. पण कधी कधी काय होतं की तुम्ही तुमच्या स्ट्रेंथमध्ये असलेल्या फील्डमध्ये उतरता तरी पण तुम्हाला यश नाही मिळत. तुम्ही प्रयत्न तर हंड्रेड पर्सेंट करता तरी पण यश नाही मिळत. का नाही मिळत? कारण तुमचे वीकनेस पॉईंट जे आहेत ना ते तुमच्या यशाच्या मध्ये येतात. प्रत्येकाचे वीकनेस पॉईंट वेगळे असतात. कोणाला हेल्थ प्रॉब्लेम असतो, कोणाला मेंटल स्ट्रेस असतो किंवा कोणाचा कॉन्फिडन्स लो असतो. जर तुम्ही तुमचं काम परिपूर्ण करता किंवा खूप प्रयत्न करता पण तुमच्यामध्ये जर कॉन्फिडन्स नसेल ना तर तुम्हाला यश नाही मिळणार. तर आता कॉन्फिडन्स कसा वाढवायचा? कॉन्फिडन्स कसा वाढतो? जेव्हा तुम्ही कोणत्याही गोष्टीला तुमचा हंड्रेड पर्सेंट देता ना तर त्यावेळी तुमचा आपोआप कॉन्फिडन्स वाढ वाढ वाढत असतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या मनात भीती येते. भीती काय येते? कारण तुम्हाला वाटते की आपल्याला ते मिळणार किंवा आपण ते अचीव करू शकतो किंवा नाही. त्यामुळे तुमच्या मनातील जर भीती तुम्ही दूर करायची असेल ना तर कधीही तुम्हाला ज्या गोष्टीची भीती वाटते ना ती रोज थोडी थोडी करण्याचा प्रयत्न करा. म्हणजे तुमच्या मनातील जेव्हा भीती निघून जाईल ना त्यावेळी पण तुमचा कॉन्फिडन्स आपोआप वाढेल. दुसरी गोष्ट म्हणजे स्ट्रेस. आता स्ट्रेस ही अशी गोष्ट आहे की खूप जणांना त्यांच्या कामामध्ये अडथळा निर्माण करत असते. मग अशा वेळी तुम्ही काय करायला हवं? जर तुम्हाला मेंटल स्ट्रेस असेल ना तर तुम्ही योगा करा किंवा मग मेडिटेशन करा, वेगवेगळे बुक वाचा किंवा मग सॉन्ग ऐकायला आवडत असतील तर सॉन्ग ऐका. म्हणजे ह्या गोष्टी केल्या ना तुमचा मेंटल स्ट्रेस निघून जाईल. कधी कधी काय होतं की तुम्ही अशा ठिकाणी असता किंवा अशा कामामध्ये असता महत्त्वाच्या की त्यावेळी तुमच्या डोक्यामध्ये काहीतरी विचार येतात आणि त्या विचारांमुळे काय होतं, तुम्हाला खूप मेंटल स्ट्रेस होतो. मग अशा वेळी तुमचं त्या कामामध्ये पण मन नाही लागणार. आणि जर तेव्हा तुम्ही सॉन्ग पण ऐकू शकत नसाल किंवा तुमच्याकडे दुसरी बुक पण अवेलेबल नसतील वाचण्यासाठी, अशा वेळी काय करा, मेडिटेशन. कारण हे खूप खूप महत्त्वाचं आहे तुमचा मेंटल स्ट्रेस दूर करण्यासाठी.
पाच दहा मिनिट फक्त डोळे बंद करून बसा आणि फक्त तुमचं जे लक्ष असते ना तुमच्या श्वासाकडे ठेवा, म्हणजे श्वास आत जाताना आणि श्वास बाहेर येताना. ज्यावेळी तुम्ही हे कराल ना त्यावेळी तुमच्या डोक्यामध्ये जे काही विचार येतील ना ते आपोआप निघून जातील. त्यामुळं मेडिटेशन करणं हे मेंटल स्ट्रेससाठी खूप खूप महत्त्वाचं आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही तुमचे हे विकनेस पॉईंट दूर करसाल ना त्यावेळी तुम्हाला यश नक्कीच मिळेल. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे काही जण कामामध्ये अडचण जर आली ना त्या अडचणीपासून लांब जाण्याचा प्रयत्न करतात. तुम्ही कितीही अडचणीपासून लांब जाण्याचा प्रयत्न करा, अडचणी तेवढ्याच तुमच्या जीवनामध्ये येणार आहेत. त्यामुळं कधीच अडचणीला घाबरू नका. आणि जेव्हा तुम्ही एखाद्या अडचणीला घाबरता ना तेव्हा तुम्ही लोकांना पण हे दाखवून देता की तुम्ही किती विकनेस आहात. म्हणजे लोक जेव्हा तुमच्यासोबत बोलतील ना तेव्हा एक निगेटिव्हिटी मनात घेऊनच बोलतील की हा खूप वीक आहे किंवा ह्याला काही नाही जमणार. त्यामुळं आपले जे विकनेस आहेत ते कधीच दुसऱ्यांना दाखवू नका, कारण त्यामुळं काय होईल, कधीतरी तुमचा कॉन्फिडन्स स्वतःवरचा लो व्हायला लागतो आणि लोकही तुम्हाला त्याच दृष्टिकोनातून तुमच्यासोबत बोलायला लागतील. त्यामुळे जेव्हा तुम्ही हे विकनेस पॉईंट किंवा तुमची भीती किंवा लोकांच्या जजमेंटवरून स्वतःच्या याच्यावर इफेक्ट्स पाडून घेणं हे दूर करसाल ना तर नक्कीच तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये यश मिळेल. धन्यवाद.